कोपरगाव तालुक्याचे विद्यमान तहसीलदार महेश सावंत यांनी कोपरगाव तालुक्यातील पूर्वेकडे असलेल्या शिरसगाव येथील सेतू चालकांची सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी तहसीलदार हे अनुराग परजणे व आबासाहेब कदम या दोन सेतू चालकांकडे गेले असता त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. त्यावेळी त्यांनी सांगितले की कोपरगाव तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांनी आपले किसान कार्ड अर्थातच ॲग्रोस्टॅक कार्ड काढून घ्यावेत, जेणेकरून त्यांना संपूर्ण माहिती व योजनांचा लाभ या कार्डद्वारे मिळणार असून याची तत्काळ नोंदणी करणे आवश्यक असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आव्हान आहे शेतकऱ्यांसाठी जे तुम्ही फार्मिंग टॅग कार्ड म्हटले, त्या संदर्भात तर कशा पद्धतीची माहिती आहे?
आज मी C S C centre Sirasgaon येथील दोन्ही केंद्र चालकांच्या सेंटरला भेट दिलेली आहे. या ठिकाणी ॲग्रीस्टॅक योजनेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी आणि शेतकरी जागृत होऊन ॲग्रीस्टॅक नोंदणी त्यांनी करून घ्यावी या उद्देशानं सी एस सी सेंटरला भेट दिलेली आहे. दोन्ही सी एस सी सेंटर चालू आहेत. थोडे टेक्निकल कधी कधी प्रॉब्लेम येत आहेत, परंतु शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नोंदणी करावी असं आमचं आव्हान आहे. यापुढे शेतीशी संबंधित सगळ्या योजना ज्या आहेत, सगळे लाभ जे आहेत, जसे की पीएम किसानचा लाभ आहे, नैसर्गिक आपत्तीमध्ये अनुदान आहे, शेतकऱ्यांना कोणत्याही योजनांचा लाभ आहे, या सगळ्या योजनांसाठी ॲग्रीस्टॅकचा नंबर हा अनिवार्य असणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचा सगळा डाटा या नंबरमध्ये एकत्रित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या देखील सोयीची ही ॲग्रीस्टॅकची नोंदणी राहणार आहे. त्यामुळे माझं सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे, ही नोंदणी विनामूल्य असणार आहे. यासाठी कोणतीही फीस शेतकऱ्यांना आकारली जाणार नाही आणि या नोंदणीसाठी शासनाकडून संबंधित केंद्र चालक जे आहेत, सीएससी सेंटरवाले जे आहेत, त्यांना पंधरा रुपये प्रति एंट्री फीस मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याकडनं वेगळे कोणते शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही किंवा तसे प्रयोजन नाही. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीने त्यांना आवाहन करावं. गावचे पोलीस पाटील आहेत, तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, यांना काही अडचण आली तर त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि तात्काळ ॲग्रीस्टॅकची नोंदणी आपण करून घ्यावी अशी आमची सर्वांना विनंती आहे.